नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार बावीसचा म्हणजेच गेल्या वर्षीचा पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे वाटप कोणत्या जिल्ह्यातील आहे, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये मिळणार, त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे, याचबरोबर हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार आहे, म्हणजेच गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते पण महसूल मंडळनिहाय अपडेट आपण शेतकरी संख्येसहित या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार बावीसचा म्हणजेच गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि हे जे अपडेट आहे जवळपास धाराशिव जिल्ह्यातील आपण जवळपास महसूल मंडळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे नऊ तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांकरिता विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे. आणि हा पीक विमा सोमवारपासून किंवा आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. तर ते मित्रांनो कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जमा होणार ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद ग्रामीण, बेंबळी, कोरोगाव, पाडोळी, तेर, ढोकी व जागजी या आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरा the, Savargaon, Itkal, Mangrul, Jalkot व नळदुर्ग या सात महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. यामध्ये तिसरा तालुका परांडा, परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जवळा, अन्नाळा व सोनारी या पाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पाचवा तालुका परां भूम, भूम तालुक्यातील मानकेश्वर, आंबी, भूम, वडवळ व वीड it या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. यामध्ये पुढचा तालुका वाशी आणि वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा, पारगाव या तीन महसूल मंडळामध्ये याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका कळंब, कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरढोण व गोविंदपूर या सहा महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, मुरुम या महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि शेवटचा तालुका लोहारा, लोहारा तालुक्यातील लोहारा, माकणी व जेवळी या तीन महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा पीक विमा जो होता तो पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली होती. त्याच्या व्यतिरिक्त जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली. त्यामुळे अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे विमा कंपनीला पंच्याहत्तर टक्के विमा द्यावा लागतो. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा वाटप करण्यात आलेला नाही. परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आवाज उठवला, न्यायालयीन लढाई लढाई लढवण्यात आली आणि या लढा या लढाईमध्ये शेतकऱ्यांचा विजय झाला. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून बँके बँकेकडे दोनशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हा देण्यात आलेला आहे आणि बँकेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांकरिता दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी बारा हजार पाचशे रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विम्याचं उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विमा धाराशिव जिल्ह्याच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जसजसे इतर जिल्ह्याचे अपडेट येतील गेल्या वर्षी तेही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्या बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.